नमस्कार, बातमी टीव्हीच्या योजना दूत कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेबाबतची माहिती. आपल्या पायावर उभे राहून स्वावलंबी होण्यासाठी उद्योगधंद्याचे स्वप्न पाहणारे भरपूर तरुण आपल्या सभोवताली आपण पाहतो, परंतु भांडवल नसल्याकारणाने त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी एक नवीन दिशा देणारा ठरू शकतो. महाराष्ट्र सरकारने राज्यातील सुशिक्षित बेरोजगार व उद्योग करू पाहणाऱ्या तरुणांनी स्वावलंबी व्हावे व राज्यात रोजगाराचे नवीन साधन उपलब्ध व्हावे याकरिता या योजनेची सुरुवात केली. या योजनेअंतर्गत ग्रामीण व शहरी भागातील बेरोजगार तरुण नाविन्यपूर्ण उद्योग उभा करतील व ग्रामीण भागातील बेरोजगार तरुणांना शहराकडे नोकरीसाठी स्थलांतर करणे थांबेल यासाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. या योजनेची सर्व प्रक्रिया ऑनलाईन असते. यात पस्तीस टक्क्यापर्यंतचे अनुदान मिळते. यासाठी कमीत कमी कागदपत्रांची गरज असते. लाभार्थ्यांना बँकांकडून प्राधान्याने कर्ज वाटप केले जाते. कमीत कमी मार्जिन मनी. यात लाभार्थ्यांना उद्योजकता प्रशिक्षण देखील दिले जाते. रोजगार निर्मिती व या योजनेत ग्रामीण भागाला अधिक प्राधान्य दिले जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी W W W dot C M E G P dot government dot in या संकेतस्थळावर जाऊन नोंदणी करणे गरजेचे असते. या योजनेसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे म्हणजे लाभार्थ्याचा passport size photo, Aadhaar card, रहिवासी प्रमाणपत्र, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, हमीपत्र, प्रोजेक्ट रिपोर्ट, जात प्रमाणपत्र, ट्रेनिंग प्रमाणपत्र आणि स्पेशल प्रवर्ग प्रमाणपत्र. मित्रांनो, आज आपण जाणून घेतली महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेबाबतची माहिती. मी प्रगती कराड, बातमी टीव्हीच्या योजना दूत या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या अशाच नवनवीन उपक्रमांची, योजनांची माहिती घेऊन येणार आहे. तरी या योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गरजू लोकांना या योजनांची माहिती भेटावी याकरिता या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.